आज आपण कसबा बावडामध्ये न्यू पॅलेस एरियामध्ये लांडगे साहेबांच्या पूर्वीचा व्हिडिओ पण आपल्याकडे आहेत. आज 8 एप्रिल 2025 आपण दुसऱ्यांदा व्हिडिओ करतोय. यांना आपण पूर्ण ट्रीटमेंट साहेबांना सांगितली होती, साहेबांनी त्या पद्धतीने केली. साहेबांचं फूड मॉलमध्ये हॉटेल आहे, छोटंसं दुकान आहे, त्यामुळं लांडगे साहेब स्वतः इथं आलेले नाही, तरीसुद्धा आपण इथं व्हिडिओ करतोय. आणि बाकीचा राहिलेला व्हिडिओ लांडगे साहेबांना, शेतकरी साहेबांना स्वतः घेऊन आपण करणार आहे. आपण प्लॉट पूर्ण बघू शकतोय. जवळजवळ एक शिवडी ऊस होता, फुटवा काहीच नव्हता. आज फुटव्याचा धुमाकूळ आहे. आता आपण व्हिडिओमध्ये जवळ आपण फुटवा बघूया. साहेब जरा मोबाईल इकडे घ्या. तर असं जर बघितलं तर असा सगळा फुटवा आहे. जवळजवळ मोजून जर बघितलं तर 20-22 20-22 फुटवा आहे. हाईट जर बघितली तर आता मी बोधावर आहे, सरीत जाऊन बघतो. जवळजवळ माझी उंची 6 फूट आहे, म्हणजे 4.5 ते 5 फूट उंच ऊस वाढला आहे. आणि ही फक्त 1.5 ते 2 महिन्याची ट्रीटमेंट आहे. पानाची रुंदी, लांबी सगळंच वाढलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ आपल्याला शेतकरी साहेबांना घेऊन 2च दिवसात आपण करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल.